राज्यातील अतिशय महत्त्वाच्या राजकीय बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या अशा शेतीविषयक बातम्या या बातमीपत्रात बघणार आहोत. उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांची एकाच शब्दात खिल्ली उडवली. एकनाथ शिंदे यांना चिल्लर आणि एकनाथ शिंदे यांना काही समजत नाही अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. सविस्तर बातमीपत्र बघूया. भ्रष्टाचारी मंत्री जयकुमार रावल यांची हकालपट्टी करा, संजय राऊत यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र. माजी राष्ट्रपतींनाही गंडवले. दोंडाचाईमधील जनता सहकारी बँकेत अफरातफरी केल्याची जयकुमार रावल यांनी केली आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं. नागपुरात संचारबंदी, तणाव आणि भीती. महाराष्ट्र मणिपूरच्या वाटेवर जातोय का? उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. मग गृह खाते झोपले आहे का? देवेंद्र फडणवीस अपयशी गृहमंत्री. बोगस मतदार शोधण्यासाठी आणणार नवीन सॉफ्टवेअर, शिवसेनेसह विरोधी पक्षांच्या आरोपानंतर निवडणूक आयोगाचा निर्णय. राज्यभरातील निवडणूक अधिकाऱ्यांची महत्त्वाची व्हर्च्युअल बैठक काल पार पडली. महापालिका निवडणुकाआधी मतदार ओळखपत्रे आधारशी लिंक करा, शिवसेनेची राज्य निवडणूक आयोगाकडे मागणी. महाराष्ट्रात येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्या पारदर्शक झाल्या पाहिजेतच. सरकार चालवता येत नसल्याने दंगली घडतायत का? आदित्य ठाकरे यांचा जोरदार हल्लाबोल. तर मिंद्यांकडून दंगल पेटवण्याचा प्रयत्न होतोय. कबर हटवायची तर पंतप्रधानांना सांगा, मग सुरक्षा दिलीच कशाला? आदित्य ठाकरे यांची माहिती. प्रशांत कोरटकरच्या अटकेचा मार्ग अखेर मोकळा. कोल्हापूर न्यायालयाने अंतरिम जामीन फेटाळला. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन करून जीवे मारण्याची धमकी देत छत्रपती शिवरायांचा अपमान प्रशांत कोरटकर याने केला होता. काही घरे आणि दुकानांना ठरवून लक्ष्य केले. ट्रॉली भरून दगड मिळाले, शस्त्रही केली जप्त. नागपूर शहरातील हिंसाचारावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विधानसभात निवेदन. सर्वांना संयम राखण्याचे केले आवाहन. पुण्यात कोयता गँग अस्तित्वातच नाही, भाई होण्याच्या आकर्षणापोटी कोयत्याचा वापर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. तर पुणे शहर परिसरात अनेक दिवसांपासून कोयता गँग असून सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती नाकारली का? महापालिका निवडणुकीआधी मतदार ओळखपत्रे आधारशी लिंक होण्याची शक्यता. राज्य निवडणूक आयोगाची महत्त्वाची बैठक पार पडली. त्यात अधिकाऱ्यांचं यामध्ये एकमत झाल्याचं समोर आलेलं दिसत आहे. ठाणे खाडी किनारा मार्गाचे नियमबाह्य कंत्राट रद्द करा, सत्ताधारी विरोधकांच्या एकमुखी मागणीमुळे शिंदे गटाची कोंडी. ठाण्यामधील घोडबंदर मार्गाला लागून असलेलं हे कंत्राट रद्द करण्याची मागणी होत आहे.
हळद दरात किंचित सुधारणा, बाजारात उठाव. यंदा दरात फारशी तेजी मंदी राहण्याची शक्यता नाही. सांगली, सातारा, कर्नाटकमधून हळदीची आवक, तर हळदीचे दर हे चांगले तेजीत राहण्याची शक्यता. बांगलादेशकडून संत्रा आयात शुल्कात पहिल्यांदाच कपात. बांगलादेशी व्यापाऱ्यांच्या आंदोलनाची घेतली दखल. बांगलादेशकडून सातत्याने आयात शुल्कात वाढ करण्यात आली होती, त्यामुळे ती आता पहिल्यांदाच त्यांच्या शुल्कात कपात केल्याचं दिसत आहे. कापूस खरेदीत शेतकऱ्यांची पिळवणूक, पणन मंत्री रावल यांची कबुली. सीसीआय जिनिंग व्यावसायिकांचा हस्तक्षेप, तर कापूस खरेदीच राहील, रावल यांची महत्त्वाची माहिती. तर कापूस खरेदीत पिळवणूक केली तर त्याला कायद्यानुसार बडगा दाखवण्यात येईल. एफ आर पी एकर कमीच, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. राज्य सरकारचा आदेश केला रद्द. शेतकऱ्यांना आणि ऊस उत्पादकांना मोठा दिलासा. दोन टप्प्यात एफ आर पी देण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. गाजर, हिरव्या मिरचीची आवक वाढली. अहिल्यानगर बाजार समितीत फळांची दररोज आवक दीड हजार क्विंटलपर्यंत. यावेळी उन्हाळ्यामुळे फळांना होते मोठी मागणी, फळ उत्पादकांना दिलासा. कळमना बाजारात तूर, सोयाबीन हमीभावाखाली. कलिंगडाची आवक अकराशे क्विंटलवर. कलिंगड आवक देखील वाढत असून ती आठवड्यात अकराशे क्विंटल पोहोचली आहे. अकराशे ते अठराशे रुपये दर हा मिळत आहे. कांदा दरात क्विंटलला नऊशे पन्नास रुपयापर्यंत घसरण. उत्पादकांच्या कष्टाला केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाचा सुरुंग. तर कांदा निर्यात शुल्क रद्द करा, मुख्यमंत्र्यांना दिले पत्र. आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे अधिकाऱ्यांची मोजणीकडे पाठ. उमळवाडमध्ये प्राधिकरणाचा निषेध, तीव्र लढ्याचा निर्धार. आम्ही हा महामार्ग होऊन देणार नाही. ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांची झाली आंदोलनात हाक. शेतकऱ्यांची संमती न घेताच कर्ज पुनर्गठन, अकोला वाशिममधील प्रकरणी कारवाईचे सहकार मंत्र्यांचे आश्वासन. तर शेतकऱ्यांना फसवाल तर याद राखा, सहकार मंत्र्यांनी दिला इशारा. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ अहिल्यानगरला जिल्हाव्यापी मोर्चा. मसाजोगचे सरपंच यांची हत्या तीन महिन्यापूर्वी झाली होती आणि इतर काही गंभीर मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याने हा मोर्चा काढण्यात येणार आहे. सोलापुरात भेंडी, दोडका, हिरव्या मिरचीच्या दरात सुधारणा. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात गत सप्ताहात भेंडी, दोडका आणि मिरच्याची चांगली आवक राहिली होती. त्याशिवाय त्याला चांगला दरसुद्धा मिळाला आहे.
राज्यात ढगाळ हवामानाचा अंदाज. दक्षिण कोकणात उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा. राधा विदर्भात आलेली उष्णतेची लाट कायम असताना राज्यात वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता. गाजर, हिरव्या मिरचीची आवक वाढली. अहिल्यानगर बाजार समितीत फळांची दररोज आवक दीड हजार क्विंटलपर्यंत. अहिल्यानगर येथील दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या आठवड्यात चांगला दर मिळाला होता. हवामानाचा अचूक अंदाज जागतिक स्तरावरील मोठी अडचण, पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव डॉक्टर एम रविचंद्रन यांचे प्रतिपादन. तर मान्सूनच्या अंदाजाविषयी आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. साखर हंगाम मार्च अखेर संपणार, हर्षवर्धन पाटील, अध्यक्ष, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ यांची माहिती. तर कमी गाळपामुळे कारखाने आर्थिक अडचणीत, केवळ दोनशे सदोतीस लाख टन उत्पादन झाले. ग्रामपंचायतीकडून घरपट्टी पाणीपट्टीची वसुली वेगात जोरात. पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून तीनशे छत्तीस तर पाणीपट्टीतून त्रेचाळीस पॉईंट पाच कोटींची वसुली. मार्च अखेरपर्यंत वसुली सुरू ठेवणार. म्हाडाची विजेत्यांना खुशखबर, गृह कर्जासाठी तत्काळ मिळणार एन ओ सी. गृह कर्जासाठी एन ओ सी मिळताना म्हाडा लॉटरीतील विजेत्यांना वारंवार मुख्यालयात चकरा माराव्या लागत होत्या. त्यामुळे विजेत्यांकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली जात होती. परंतु आता त्यांना खुशखबर मिळत असून त्यांना तात्काळ त्याच दिवशी एन ओ सी मिळणार आहे. त्यामुळे त्यांना फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या राजकीय अशा बातम्या. आपण बघितलं राजकीय आणि शेतीविषयक या बातम्यांसाठी हा चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.